चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व कुक्कुटपालक बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला रायझिंग स्टार परभणीच्या माध्यमातून एक अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पावसाळा सुरू होण्यापूर्वी गावरान कुक्कुटपालनात 100% करा R2Bचा वापर, ज्याच्यामुळे आपल्या कोंबड्यांवरती पावसाळ्यात आजार येण्याची शक्यता या ठिकाणी जवळपास संपते. सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की जर आपल्याला पावसाळ्यात आपल्या कोंबड्यावरती आजार येण्यापासून 100% रोखायचं असेल तर या ठिकाणी आता पावसाळा सुरू होण्यापूर्वी गावरान कुक्कुटपालनात 100% R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर करा. मग R2B straighten इंट्रामास इंजेक्शनमध्ये असं काय आहे की ज्याचा वापर पावसाळ्यापूर्वी जर आपण केला तर याच्यामुळे भर पावसाळ्यात सुद्धा आपल्या गावरान कोंबड्यांवरती मोठ्या प्रमाणात आजार येऊ शकत नाहीत. मग R2B मध्ये असं काय की ज्याच्यामुळे एक सुरक्षा कवच आपल्या गावरान कोंबड्यांना या ठिकाणी मिळू शकते. आणि महत्त्वाचा प्रश्न की मग गावरान कुक्कुटपालनात R2B straighten इंट्रामास इंजेक्शनचा वापर आपल्याला कधी करायला पाहिजे, किती प्रमाणात करायला पाहिजे, कसा करायला पाहिजे आणि R2B देण्याची योग्य पद्धत कोणती, इंजेक्शन मार्फत की पाण्यातून, तर याच्याबद्दल सुद्धा आजच्या व्हिडिओ सविस्तर चर्चा केली जाणार आहे. म्हणून आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. जर पावसाळ्यात येणाऱ्या आजारापासून कोंबड्यांना या ठिकाणी वंचित करायचं असेल आणि आपला फार्म सुरक्षित करायचा असेल तर कास्तकार बांधवांनो, कुक्कुटपालक बांधवांनो, कृपया व्हिडिओ हा सुरुवातीपासून 100% शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. आणि महत्त्वाचा मुद्दा की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतात आपण आणि लाईक सुद्धा करतात, परंतु इतर सामान्य कुक्कुटपालक बांधवांना मदत व्हावी म्हणून या व्हिडिओला जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. आणि शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat ही जी सोशल मीडियाची साधनं आहेत यांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. आणि महत्त्वाचा एक मुद्दा की दरवेळेस आपण व्हिडिओ पाहतात, लाईक करतात, शेअर करतात, पण चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरून जातात. आता हे कशामुळे होते मला माहीत नाही, परंतु तात्काळ चॅनलला इथं सबस्क्राईब करून घ्या. कारण आपल्या सर्वांना मी हात जोडून एकच विनंती करतो, बघा आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आणि जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कुठेतरी आपली पण जबाबदारी आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला पाहिजे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन तुम्हाला जिथं लाल रंगाचं सबस्क्राईबचं ऑप्शन दिसते किंवा मराठीतील सदस्य व्हायचं ऑप्शन दिसते तर त्याला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, हा घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला किंवा सदस्य व्हा या नोटिफिकेशनला टच करून घेतलं म्हणजे सर्वला, तर तुम्हाला काही टेन्शन नाही मित्रांनो, येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला वेळेवरती इथं मिळत राहतो. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की जर आपल्याला पावसाळ्यात गावरान कोंबड्यांना आजारापासून 100% मुक्त करायचं असेल, जर आपल्या फार्मवरती पावसाळ्यात कोणताही आजार येऊच द्यायचा नसेल तर तुम्हाला सांगतो की तुम्हाला पावसाळ्यापूर्वी फक्त एका औषधाचा, एका व्हॅक्सिनचा आणि एका इंजेक्शनचा वापर करायचा आहे आणि याचं नाव आहे R2B. होय मित्रांनो, जर R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर आपण पावसाळ्यापूर्वी केला तर तुम्हाला सांगतो तुमच्या फार्मवर पावसाळ्यात येणारे जे आजार आहेत यांची तीव्रता जवळपास 60 ते 80% संपते आणि जर चुकून मुकून आजार आलाच तर तो आजार आपल्याला जास्त डेंट करणार नाही, ज्याच्यामुळे आपली मॉर्टिलिटी अजिबात वाढणार नाही. आणि कुक्कुटपालनात तुम्हाला माहिती आहे, जसं म्हणतात सर सलामत तो पगडी 50, तसं मुर्गी सलामत तो फार्म 50. आपल्याला जास्तीत जास्त नफा कमवायचा असेल तर आपल्यापाशी असणारी कोंबडी, कोंबडा, पिल्ले यांना तंदुरुस्त ठेवणं गरजेचं आहे. तंदुरुस्त ठेवलं तर आपोआप तुम्हाला माहिती आहे यातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कोणी वंचित करू शकत नाही. तर मग मित्रांनो, R2B हे काय आहे, याचा वापर कधी करायचा, कसा करायचा, किती प्रमाणात करायचा, जर वापर केला तर फायदे कोणते होणार आणि जर वापर नाही केला तर नुकसान कोणतं होणार, सगळं समजावून सांगणार. त्याच्यानंतर तुम्ही विचार करा, वापर करायचा आहे करा, नका करू, आणि किती रुपये खर्च येऊ शकतो हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे समजून. म्हणून ज्यांना ज्यांना पावसाळ्यात आपल्या कोंबड्यांवरती कोणताही आजार येऊ द्यायचा नाही त्यांनी फटाफट हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहण्यासाठी घ्या मित्रांनो इथं, आणि प्लीज व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर सादर करण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलोय मित्रांनो, की आतापर्यंत गावरान कुक्कुटपालनात तुम्हाला सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, समजवणारं कुणी नव्हतं, पण इथून पुढे आम्ही या ठिकाणी रायझिंग स्टार परभणीच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग. याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन केलं जाणार आणि या मार्गदर्शनामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून कमावण्यापासून अजिबात कुणीच वंचित करू शकणार नाही. मग रायझिंग स्टार परभणीच्या माध्यमातून जी ऑनलाईन ट्रेनिंग आपल्याला दिली जाणार, या ठिकाणी ही ट्रेनिंग कशा पद्धतीने दिली जाते आणि मुख्य आमची कोणती उद्दिष्टे ते सांगतो, मग रजिस्ट्रेशन कसं करायचं सांगतो आणि मग आपल्या मुख्य प्रश्नाकडे फक्त 2 मिनिटं वेळ घेतो आपला.
कुक्कुटपालक बांधवांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ही जी ऑनलाईन ट्रेनिंग आहे ती असते ऑनलाईन दर रविवारी, म्हणजे एव्हरी संडे आपण जर बघितलं तर इव्हिनिंग म्हणजे संध्याकाळी 7 वाजता ही आपली ट्रेनिंग सुरू होते. याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर घेतल्या जाते, त्याच्यानंतर वेदर बुलेटिन, पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती काय परिणाम होणार व कोंबड्यांचा यापासून बचाव कसा करायचा, आणि सरते शेवटी तुमच्या मनात जे आठवड्याभरात प्रश्न निर्माण झाले त्या प्रश्नांची उत्तर दिली जातात. आता काही जणांचं म्हणणं असेल ठीक आहे सर, परंतु आठवड्याभरात समजा रविवारी सेशन झालं, सोमवारी प्रश्न निर्माण झाला, मंगळवारी झालं तर काय करायचं? तर याचंही उत्तर आहे. याच्यासाठी आपण दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांचा नंबर देत असतो, जो आहे 8421826262. याच्यावरती कॉल करून तुम्ही प्रश्नांची उत्तर या ठिकाणी मिळवू शकता. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आम्ही 5 उद्दिष्ट निश्चित केले, तर ह्या 5 उद्दिष्टाच्या दिशेने आम्ही वाटचाल करतो, त्याच्यामुळे आम्ही सक्सेसफुल आहोत आणि आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज हजारो लाखोंचा निव्वळ नफा इथं कमावत आहे. तर 5 उद्दिष्ट कोणते ते समजून घ्या. जर पहिल्या उद्दिष्टाचा विचार केला तर आपली गावरान कोंबडी, आपले गावरान पिल्ले यांच्यावरती सर्वात जास्त खर्च होतो तो खाद्याचा. तर यांचा खाद्य खर्च हा 80% कमी करणं ही आमची जबाबदारी आणि ती आम्ही पार पाडणार. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडे, गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊच नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कशा पद्धतीने करायचं याच्याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण केल्यानंतर देखील कोंबडी आजारी पडली, कोंबडा आजारी पडला तर तात्काळ तो आजार ओळखायचा आणि त्या आजारावरती तात्काळ कोणता उपाय व उपचार करायचा याबद्दल मार्गदर्शन, की ज्याच्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर हा 100% राहील इथं कमी. तिसरं जर उद्दिष्ट बघितलं तर आपली गावरान कोंबडी, आपले गावरान कोंबडे, आपले गावरान पिल्ले यांचं शत्रू पक्षापासून, शत्रू प्राण्यांपासून बचाव व्हावा, यांचं कडक उन्हापासून, कडाक्याच्या थंडीपासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून, वादळी वाऱ्यापासून आणि गारपिटीपासून संरक्षण व्हावं याच्यासाठी त्यांना एक निवासस्थान म्हणून एक आदर्श व मजबूत शेड असायला हवा. तर आदर्श व शेड मजबूत पद्धतीनं कसा निर्माण करायचा, कमीत कमी खर्चात, कमीत कमी भांडवलात, कमीत कमी मेहनतीत, कमीत कमी जागेत, याबद्दल मार्गदर्शन की ज्यामुळे एकीकडे आपली मेहनत वाचेल, पेमेंट वाचेल आणि जागासुद्धा वाचेल. ओव्हरऑल तुमचं 50% बजेट या ठिकाणी वाचवण्यात आम्ही त्या ठिकाणी मदत करू. चौथा पॉईंट आहे की पिल्ले काढणारी मशीन म्हणजे हॅचरी याचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्याच्यामुळं पिल्लू मोठे करेपर्यंत आपल्याला कसल्याही प्रकारचा त्रास या ठिकाणी अजिबात होणार नाही. आणि सरते शेवटी पाचवं उद्दिष्ट की आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान कोंबडे, गावरान अंडे तर हे जे आहे यांची मार्केटिंग कधी कुठे कशी करायची तर हे सगळं तुम्हाला समजावून सांगितलं जाणार. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपल्याला केलं जाणार आणि हे जे मार्गदर्शन असणार यावर लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला अजिबात कोणीच वंचित करू शकणार नाही. आता प्रश्न निर्माण होतो की सर आम्हाला सुद्धा आपल्या या असणाऱ्या उत्साहजनक ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, तर कशा पद्धतीनं ऑनलाईन ट्रेनिंगला जॉईन व्हायचं? तर याच्यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे लखन सरांना. लखन सरांना कॉल केला की ते फोन उचलतील आणि त्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशनसाठी अप्लाय करायचं. पण लखन सरांचा कॉलिंग नंबर टिपून घ्या. लखन सरांचा कॉलिंग नंबर आहे 8421826262, याच्यावरती कॉल करायचे. लखन सरांनी फोन उचलला की त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर काय म्हणतील, तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढं पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस या फोनपे गुगल पे नंबरवरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळेल आणि या मार्गदर्शनामुळे आपल्या लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कधीही कोणीही वंचित करू शकणार नाही. जर खऱ्या अर्थानं गावरान Kukutpalan करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. याच्यासाठी एकदा संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे 8421826262. आता याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा जो आहे त्याच्याकडे वळूयात की पावसाळा सुरू होण्यापूर्वी R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर जर केला तर गावरान कुक्कुटपालनात पावसाळ्यात येणाऱ्या आजारांना बऱ्यापैकी आपण थोपवू शकतो, थांबवू शकतो. आता महत्त्वाचा प्रश्न की R2B मध्ये असते काय, तर R2B हे एक वॅक्सिन आहे की ज्याचा वापर केल्यानं 4 महिन्यापर्यंत आपल्या कोंबडीच्या शरीराच्या आतमध्ये एक असं सुरक्षा कवच तयार होते की ज्याच्यामुळे सहजासहजी कोणतंही बॅक्टेरियल इन्फेक्शन व व्हायरल इन्फेक्शन होत नाही. जर एवढं करूनही ते भेदण्यात समजा त्या बॅक्टेरियाला अथवा व्हायरसला त्या ठिकाणी यश आलं तर त्या ठिकाणी त्याची ताकद या सुरक्षा कवचाला भेदण्यात निघून जाईल आणि जी शिल्लक ताकद आहे ती एवढी मोठी आणि मजबूत असणार नाही की ज्यामुळे कोंबड्यांना त्या ठिकाणी अडचण येईल. आणि जरी त्यातून अडचण आली समजा तर तुम्हाला सांगतो औषधोपचार नॉमिनल करून सुद्धा आपण आपल्या कोंबड्याला तंदुरुस्त ठेवू शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की मग हे R2B स्ट्रेटन मस्क्युलर इंजेक्शन हे खूप महाग असेल तर तुम्हाला सांगतो जर 100 पक्ष्यांचा विचार केला तर ते फक्त मिळते 97 रुपयाला, म्हणजे जर 500 पक्षी असतील तर 300-400 रुपये. खूप महाग हे वॅक्सिन नाही, हा विचार मनातून काढून टाका.
आता वॅक्सिन द्यायचं म्हटलं की इंजेक्शन, इंजेक्शन म्हणलं की भीती. काही जणांनी प्रश्न विचारला, सर इंजेक्शनच्या ऐवजी पाण्यातून द्यावं का? तर बघा इथं कसं आहे, पाण्यातून द्यायला जमत नाही, म्हणजे ते जमलं तरी पण त्याचा उपाय जेवढा आहे तेवढा काय होणार नाही आणि फायदाच होणार नसेल तर काय उपयोग आहे. म्हणून R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर बहुधा आपल्याला काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी 100% जो आहे तो इंजेक्शनच्या माध्यमातून करायचा आहे. आता इंजेक्शनच्या माध्यमातून करायचं म्हटलं की आपण डोळे पांढरे करतो, आपल्याला भीती वाटते, काही घाबरायचं नाही. तुम्हाला काय करायचं आहे सगळ्यात सोपं की ते पंख आहेत ना, पंखाला उलटं करायचं आणि त्याच्यामध्ये ज्या दोन तुम्हाला रक्तवाहिन्या दिसतात ना त्याच्यामध्ये चरबीला ओढायचं आणि तिथे इंजेक्शन द्यायचं. आता तुम्हाला तो वाटतं इथं फारच भीतीदायक आहे, याच्यापेक्षा सोपं सांगतो. आपल्या कोंबडीला पकडायचं, पकडल्यानंतर तिचा जॉईंट असतो, जॉईंटच्या वरी मांडी आहे, मांडीच्या तिथं चरबी आहे, चरबीला ओढायचं आणि चरबीमध्ये द्यायचं. मला वाटतं चरबीत ते इंजेक्शन द्यायला काही भीती बाळगायची गरज नाही. आता प्रमाण काय घ्यायचं, प्रमाणात सांगतो बुवा, 4 महिन्याच्या वरचं पिल्लू किंवा पक्षी असेल तर 0.5 ml इंजेक्शनमध्ये घ्यायचं आणि 1 ते 4 महिन्याचं असेल तर 0.2 ml घ्यायचं आणि 1 महिन्याच्या खालच्यांना अजिबात द्यायचं नाही किंवा द्यायची गरज पडत नाही. तर या पद्धतीनं आपण R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन याचं लसीकरण करू शकतो, म्हणजे वॅक्सिनेशन. तर हे प्रमाण आहे त्याचं. आता मुख्य मुद्दा काय की याचा वापर कधी करावा, तर वातावरण बदलायला लागले असं लक्षात आल्यानंतर R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर करायचा, म्हणजे पुढचं वातावरण बदलेपर्यंत तुम्हाला अडचण भासणार नाही. म्हणजे 1 जूनच्या आसपास तुम्ही जर या ठिकाणी R2Bचा वापर केला किंवा फार फार तर 10 जूनच्या अगोदर, तर तुम्हाला सांगतो खूप मोठा उपाय आणि उपयोग होणार. काही जण म्हणतात आमचा 1 तारखेला लासोटा आहे, तुम्हाला सांगतो तो लासोटा कॅन्सल करून R2B देणं गरजेचं आहे. आणि R2B दिल्यानंतर तुम्हाला जर लासोटा द्यायची इच्छा असेल तर 8 दिवसाच्या फरकाने तुम्ही या ठिकाणी देऊ शकता, परंतु लासोटापेक्षा हे R2B महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला सांगितलं याला पेमेंट किती लागते, आता वापर करण्याची पद्धत सांगितली, पण जेव्हा इंजेक्शन द्याल तर तुम्हाला सांगतो एक तर सकाळी सकाळी द्या किंवा रात्री द्या, जेवढ्या थंड वातावरणामध्ये तुम्ही द्याल तेवढा याचा फायदा मोठ्या प्रमाणात होत असतो. तर हे R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन बघा खूप महागडं नाहीये, खूप भीतीदायक नाही, पण याचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्ही पावसाळ्यापूर्वी R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन वापरलं, तुम्हाला खात्रीनं सांगतो आपल्या कोंबड्यावरती येणारे बहुतांश आजार रोखण्यात आपल्याला यश प्राप्त होईल. ज्यांना गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे त्यांना सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की कोंबड्यांवरती येणाऱ्या आजाराला ओळखून त्या आजाराला थांबवणं गरजेचं आहे. आणि जो कुक्कुटपालक बांधव याच्यात यशस्वी होईल त्याला कधीही कोणतीही अडचण येणार नाही असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकतात. आणि मुख्य मुद्दा की याच अडचणी येऊ नये म्हणून मी बारीक सारीक माहिती देणारी ऑनलाईन ट्रेनिंग स्टार्ट केली आहे. आणि जर तुम्हाला सुद्धा बारीक सारीक माहिती पाहिजे, व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा, तर आपण सुद्धा रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. याच्यासाठी लखन सरांना कॉल करा 8421826262 नंबरवर. लखन सरांनी फोन उचलला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुम्हाला या ठिकाणी स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो हा व्हॉट्सअपवर पाठवायला सांगतील. एवढं पाठवलं की मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे 8265088460 म्हणजे 8265088460 हा फोनपे गुगल पे नंबर पाठवतील. बस याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्याच्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला अजिबात कधीही कोणी वंचित करू शकणार नाही. मग खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आज रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. याच्यासाठी कॉल करा लखन सरांना नंबर आहे 8421826262. आणि आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्याचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आणि जर आपल्याला आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर आत्ताच्या आत्ता तुम्ही काय करा, या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर 8421826262वर स्वतःचं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ की ज्याच्यात आपण बघितलं की पावसाळ्यापूर्वी जर आपण R2B straight आणि इंट्रामास इंजेक्शनचा वापर केला तर गावरान कुक्कुटपालनात येणाऱ्या ज्या दुर्धर आजार आहेत पावसाळ्यात त्यांच्यापासून आपल्या कोंबड्यांचं 100% करू शकतो या ठिकाणी संरक्षण. तर हा संपूर्ण व्हिडिओ आणि ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. जर काही प्रश्न उत्पन्न झाले असतील तर मला तुम्ही हे प्रश्न कळवत चला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न इथं मी करत राहील. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आणि ही माहिती मला वाटते आपणास आवडली असेल. जर आवडली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा. इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आणि व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक इथे शेअर करा. आणि जर राहिला असेल आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर सामान्य कुक्कुटपालक बांधवांना आणि कास्तकार बांधवांना या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. बघा कास्तकार बांधवांनो आणि मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आणि आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानलं असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल किंवा सर्व या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत.
मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत मी मानतो मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार.